शिवशाही पैठणी तुम्ही बघताय, माझ्याकडे शिवशाही पैठणीचे बॉक्स आहेत. मी शिवशाही पैठणीमध्ये भिशी लावली होती आणि त्याची ऑर्डर जी आहे मला आज आलेली आहे. दर महिन्याला मी पैसे भरत होती शिवशाही पैठणीमध्ये, ज्याच्यामध्ये मला एकदाच साड्या ऑर्डर करायच्या होत्या. माझ्या 10-11 महिन्याची भिशी होती ही. 11 महिने मी पैसे भरलेले आहेत आणि आज त्याच्या साड्या आलेल्या आहेत. मी साड्या बुक केल्या होत्या. चला बघूया आपण कुठल्या साड्या आहेत तर याच्यामध्ये जे मी बुक केल्या होत्या त्या कशा आहेत आपण चेक करूया. ठीक आहे. ही पहिली साडी आहे माझी. वाव, कलर छान. जो कलर मी बुक केला होता तोच कलर आलेला आहे. कापड पण छान आहे, सॉफ्ट आहे. Thank you. ही झाली माझी पहिली साडी. दुसरी मी पैठणी बॉर्डरची बुक केली होती. ट्रेंडिंग आहे, जी नवीन आता ट्रेंड आलेला आहे. चंद्रकोर याच्यावर बुट्टी आहे, जी मला खूप आवडली होती. चला बघूया ही साडी आपली. बघा, चंद्रकोर बुट्टी आहे आणि बॉर्डर बघा किती सुंदर आहे आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा जो कलर मी ऑर्डर केला होता तोच एक्झॅक्ट कलर मला मिळालेला आहे. खूप सुंदर असा पदर आहे, खूप सुंदर आहे आणि कापडही एकदम सॉफ्ट आहे. एकदम सॉफ्ट आहे बघा, सॉफ्ट कापड आहे एकदम, खूप सुंदर. शायनिंग पण खूप छान आहे याची. जशी मला फोटोमध्ये दिसली होती एक्झॅक्ट तशीच साडी आहे. Okay, thank you so much for this sari also. खूप सुंदर साडी मिळाली आहे मला ही सुद्धा. अजूनही साड्या बाकी आहेत, चला बघूया आपण त्या कशा आहेत. तुम्ही खूप साऱ्या साड्याही, म्हणजे जेवढी तुमची भिशी आहे त्याच्यामध्ये तुम्ही खूप साऱ्या साड्याही बुक करू शकता किंवा तुम्हाला प्युअर सिल्कची हवी असेल तर तुम्ही प्युअर सिल्कची सुद्धा घेऊ शकता. खूप छान पॅकिंग केलेलं आहे. पिशव्यासुद्धा त्यांनी दिलेल्या प्रत्येक साडीच्या. गोल्डन कलरची साडीसुद्धा मला खूप आवडली होती त्यांच्या कलेक्शनमधली, ती सुद्धा मी बुक केली आहे. वाव, ऑसम. सी, कापड पण खूप छान आहे. बॉर्डर डार्क बॉर्डर आहे याची, गोल्डन आहे, पूर्ण ऑल ओव्हर गोल्डन आहे ही साडी. हा पदर आहे आणि ही ऑल ओव्हर साडी आहे. खूप शायनी आणि खूप क्लासी लुक येते त्याने. तुम्ही पार्टीवेअरसाठी जर बघत असाल ना तर अशा खूप छान दिसतात. त्याच्यामध्ये तुम्ही जर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जरी घेतलं किंवा गोल्डन ब्लाऊज जरी घातलं तरी खूप सुंदर उठून दिसते ही साडी. ही पण साडी तुम्ही ऑर्डर करू शकता.
आणि नेक्स्ट आहे ही आहे गडवाल साडी. गडवाल पॅटर्न आहे, जे मी गडवाल कॉटनच्या खूप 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 छान कलेक्शन आहे शिवशाही पैठणीमध्ये. त्याच्यामध्ये ऑरेंज कलर मला खूप जास्त आवडला होता, कारण की माझ्याकडे ऑरेंज कलर नव्हता, म्हणून मी हे ऑरेंज कलर बुक केला होता. सॉफ्ट आहे एकदम, कॉटन आहे, गडवाल कॉटन, खूप छान आहे साडीसुद्धा. हे बघा, ही पूर्ण ऑल ओव्हर प्लेन साडी आहे, काठ खूप छान आहे. आणि हे बघा पदर, ग्रीन कलरचा पदर आहे, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे ग्रीन अँड ऑरेंजचं. ही साडीसुद्धा खूप सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. कुठलीही साडी याच्यामध्ये एकदम जरा रफ वगैरे कपडा असं नाही आहे, पूर्ण सॉफ्ट आहे कपडा आणि छान नेसताना खूप छान बसेल अशा साड्या आहेत ह्या सगळ्या. आणि अजून एक साडी बाकी आहे, चला तर बघूया. सगळ्यात स्पेशल साडी आहे ही, जी मी बुक केली होती ती, कारण की ही साडी मला व्हाईट कलरची खूप आवडली होती. ही साडी आहे, डिझाईन बघा, ही किती सुंदर डिझाईन आहे याच्यावर. या डिझाईनमुळे मला ही साडी खूप आवडली होती. खूप सुंदर अशी साडी आहे ही सुद्धा. आणि याचा पदर आपण बघूया. वाव, ऑसम, पदर सुद्धा खूप सुंदर आहे. साडीचा कापड सुद्धा छान आहे, याचा सुद्धा बघा, नेसायला पण खूप छान सुंदर अशी साडी आहे. या सर्व साड्या मी जी भिशी टाकली होती शिवशाहीमध्ये, त्या भिशीमधून मला मिळालेल्या आहे. तुम्हाला सुद्धा असं सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन तुमच्यामध्ये जवळ ठेवायचं असेल तर तुम्ही वन टाईम जर तुम्हाला साड्या घेणं शक्य नाही आहे तर तुम्ही मंथली भिशी करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही दर महिन्याला पैसे जमा करू शकता आणि तुमची भिशी जी आहे तुम्ही भिशीमध्ये जे तुमचे पैसे जमा झाल्यानंतर तुम्हाला ज्या काही साड्या हव्या असतील त्या साड्या तुम्ही बुक करू शकता. Thank you so much.